Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. नागपुरात पुन्हा एकदा उड्डाणपुलावरून खाली कोसळून दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नागपुराच्या पारडी उड्डाणपुलावर आज दुपारच्या सुमारास ही घटना घडली. यात एक बाईकस्वार तरुण चिखलीवरून पारडीच्या दिशेने जात असताना तीव्र गतीमुळे त्या तरुणाचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि त्याची दुचाकी उड्डाणपुलाच्या भिंतीला धडकली. ही धडक इतकी भीषण होती, या धडकेमुळे दुचाकी पुलावर राहिली, मात्र तो तरुण उड्डाणपुलाखाली कोसळला. सुमारे 50 फूट उंचीवरून खाली पडल्यामुळे तो गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे घोषित केले. मात्र नागपुरात पुन्हा घडलेल्या अपघाताच्या घटनेमुळे पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. विधान परिषद निवडणुकीतील जयंत पाटील यांचा पराभव छोट्या पक्षांच्या चांगला जिव्हारी लागलाय. त्यामुळे पराभवानंतर तडकाफडकी निघून गेलेल्या जयंत पाटील यांनी आज राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. तर माजी शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी ट्विट करून स्पष्ट शब्दात आपली नाराजी बोलून दाखवली आहे. विशेष म्हणजे महायुतीकडून जयंत पाटलांच्या पराभवासाठी महायुतीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला विलन ठरवलं जात आहे. भाजप नेते आशिष शेलार, शिवसेना शिंदे गटाचे नेते मंत्री उदय सामंत यांनीही शिवसेना ठाकरे गटामुळे शेपाकच्या जयंत पाटील यांचा पराभव झाल्याचं म्हटले. आता समाजवादी गणराज पक्षाचे नेते आणि माजी आमदार कपिल पाटील यांनी थेट उद्धव ठाकरेंना सवाल केलाय. कपिल पाटील यांनी विधान परिषद निवडणुकीतील पराभवाची खदखद यावेळी बोलून दाखवली आहे. मराठा ओबीसी प्रश्न समोपचाराने सोडून विरोधकांचं फेर नरेटिव्ह खोडून काढणार असल्याची प्रतिक्रिया आमदार पंकजा मुंडे यांनी दिली आहे. विधान परिषदेत मिळालेल्या विजयानंतर त्यांची ही पहिली प्रतिक्रिया होती. काल राज्यात एकही असं गाव नसेल जिथे गुलाल उधळला नाही, फटाके फोडले नाही. सर्व कार्यकर्त्यांना प्रचंड आनंद झालाय. मला इथं भेटायला अर्ध बीड एकवटलं आहे असं म्हणत पक्षाने दिलेल्या संधीबाबत पंकजा मुंडे यांनी आभार मानले. विधान परिषदेत गेल्यानंतर अनेक महत्त्वाची कामे आहे. मराठा ओबीसी आरक्षण प्रश्न मोठा आहे. एका बाजूला मनोज जरांगे तुमचे 288 आमदार पाडू असं म्हणत असताना, तसेच ओबीसी नेते लक्ष्मण हाके ही मुंबई जाम करू अशी घोषणा करत असताना यावर उपाय काढला पाहिजे. नेत्यांनी हा प्रश्न मॅच्युअरली हाताळायला हवा असं पंकजा मुंडे म्हणाल्या.
लोकसभा निवडणुकीतील मोठ्या पराभवानंतर विधान परिषद निवडणुकीत महायुतीच्या सर्वच्या सर्व 9 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांमध्ये आनंद आणि उत्साह दिसून येत असून या विजयाचे शिल्पकार म्हणून उपमुख्यमंत्री व भाजपाचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं जात आहे. मात्र 11 जागांसाठी उभा राहिलेल्या 12 पैकी एका उमेदवाराचा पराभव झाला. तब्बल 5 वेळा विधानमंडळ सभागृहात सदस्य राहिलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांना पुरस्कृत केले होते, तरीही त्यांचा पराभव झाल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या. तर महायुती व महाविकास आघाडीचे नेते एकमेकांकडे बोट दाखवत आहे. आता शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी जयंत पाटील यांच्या पराभवावरून महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटावर हल्लाबोल केलाय. काँग्रेस आमदारांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत पक्षाच्या निदर्शनाच्या विरोधात मतदान केलंय. यांना पक्षातून 6 वर्षासाठी निलंबित केलं पाहिजे अशी मागणी काँग्रेस आमदार विकास ठाकरे यांनी केली आहे. काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी कोणाला मतदान केलंय, कोणी पक्षाच्या निदर्शनानुसार मतदान केलंय आणि कोणी पक्षादेश धुडकावून क्रॉस वोटिंग केलंय हे पक्षांच्या निरीक्षकांच्या सहज लक्षात आलं असेल. असा क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांविरोधात 6 वर्षासाठीच्या निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी विकास ठाकरे यांनी केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. मात्र त्याआधी पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय घडामोडींना वेग आलाय. विधान परिषदेच्या निकालानंतर सकाळीच उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्लीला रवाना झाल्यात. राजकारणातील चाणक्य अजितदादा अशा आशयाचे नागपुरात लागलेले होर्डिंग सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरले आहेत. नागपुराच्या विधान भवनाच्या समोर हे होर्डिंग लावण्यात आले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून हे होर्डिंग लावण्यात आले आहे. विधान परिषद निवडणुकीत 2 आमदार निवडून आणण्यासाठी आमदारांची पुरेशी संख्या नसतानाही अजित पवार यांच्या राजकीय कौशल्य आणि नियोजनाने दोन्ही आमदार पहिल्या पसंतीच्या मतदानातून निवडून आले. त्यानंतर अजितदादा हेच राजकारणातील चाणक्य आहे असा दावा त्यांच्या कार्यकर्त्यांनी या होर्डिंग्समधून केला आहे. त्यामुळे हाकेंच्या अंतरावर महापालिकेचे मुख्यालय असताना महापालिकेचे अधिकारी या अनधिकृत होर्डिंग व काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले. विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीत महायुतीचे 9 तर महाविकास आघाडीचे 2 उमेदवार विजयी झाले. या निवडणुकीत भाजपाच्या 5ही उमेदवारांचा विजय झालाय. मुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या दोन्ही उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीच्या एका उमेदवाराचा पराभव झाला. यावरून भाजप नेते आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर देशात विविध राज्यातील 13 विधानसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक पार पडली होती. या पोटनिवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. पश्चिम बंगालमध्ये 4, हिमाचल प्रदेशामधील 3, बिहार 1, उत्तराखंड 1, तामिळनाडू 1, पंजाब 1, मध्य प्रदेशामधील एका जागेवर मतमोजणी सुरू आहे. प्राथमिक कलानुसार पश्चिम बंगालमध्ये मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा तृणमूल काँग्रेस, हिमाचल प्रदेशामध्ये काँग्रेस आघाडीवर आहे, तर मध्य प्रदेशात काँग्रेस नेते कमलनाथ यांचा बालेकिल्ला भाजप आघाडीवर आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी पार पडलेल्या निवडणुकीचा निकाल हाती आला. या निवडणुकीत महायुतीचे 9 पैकी 9 उमेदवार निवडून आले. शिवाय महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय, कारण काँग्रेसची 8 मतं फुटली. या मतांचा फायदा महायुतीला झालाय, तर महाविकास आघाडीचे उमेदवार शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांना पराभवाला सामोरे जावे लागले. दरम्यान काँग्रेसची मतं फुटल्यानंतर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण चांगले संतापले आहेत. मुंबईत बोलताना फुटलेल्या मतदारांबाबत पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.